नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाऊच कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊज पीसचा आतमध्ये थैली आणि खालून अस्तर लावून एक कापड तयार केलेलं आहे. आपल्याला याच्यासाठी मी घरचीच जुन्या परची चेन वापरलेली आहे. आपल्याला एक रुपयाही खर्च न होता मी ह्या पाऊच बनवत आहे. 10.5 बाय 8.5 आणि ही चेन घेतलेली आहे. जुन्याच पर्सची चेन आहे. तर आपला जे 10.5चा भाग आहे त्या भागाकडून आपल्याला ही चेन बसवून घ्यायची आहे. रनर काढून घ्यायचं आणि नंतर या बाजून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघू शकता, मी जे 10.5 इंचचा भाग आहे त्या दोन्हीही बाजूकडून चेन बसवून घेतलेली आहे. परत आपल्याला असं साईडकडून फोल्ड करायचं आणि आपल्याला इथं दाबटीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडनं दाबटीप मारून घ्यायची. तर मी दाबटीप मारून घेतलेली आहे, बघू शकता. आणि जो भाग होता कपड्याचा तो आतमध्ये घातलेला आहे. तर आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. दोन्हीही जी एक्स्ट्राची चेन आहे ती कट करून घ्यायची. दोन्हीही साईडची. आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. दोन्ही साईडकडून सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही भाग व्यवस्थित. सेंटर पॉईंटला जोडून घ्यायचे आहेत. आणि दोन्ही साईडकडून शिलाई मारून घ्यायची आहे.
तर आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बेल्ट सेंटर पॉईंटमध्ये सोशा बाजूकडून आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि उलटी बाजू करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही हा बेल्ट मी लावून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी बेल्ट लावून घ्यायचा, शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडकडून. मी दोन्हीही साईडकडून शिलाई लावून मारून घेतलेली आहे आणि आतमध्ये रनर पण ओवून घेतलेला आहे. ज्या ठिकाणी चेन लावली त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपल्याला कॉर्नरला चारही कॉर्नरमध्ये पाऊण पाऊण इंच आपल्याला बॉक्स तयार करायचे आहेत. दुसरा बॉक्स पण आपला 0.75 इंचाचा तयार होत आहे. हे लहान मुलासाठी खूप उपयोगात येऊ शकतं, पेन्सिल वगैरे ठेवण्याकरिता. आणि आपण असे बड्डेला वगैरे गिफ्ट पण करू शकतो, रिटर्न गिफ्ट म्हणून, घरच्या घरी बनवून खूप छान बनतात आणि खूप टिकाऊ. तर चारही बाजूच्या आपल्या मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला हे चारही बाजू कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी कट करून घ्यायच्या.
तर आपल्याला हा कॉर्नरला या पद्धतीने पकडून आपल्याला असे स्टिच करून घ्यायचे आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी ती चारही बाजूची स्टिच करून घेतलेली आहे आणि हा ओपन केलेला आहे. बघू शकता किती सुंदर झालेला आहे तो पाऊच. माझ्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.